पाचोरा येथील अग्रवाल समाजाचे कार्यकर्ते यांनी श्री हनुमान जयंतीनिमित्त मिरवणूक काढणाऱ्या हजारो भक्तांना दिले थंड पाण्याचे बॉटल. पाचोरा येथील अग्रवाल समाजाचे कार्यकर्ते व केसरी नंदन चॅरिटेबल ट्रस्ट, जय हिंद लेझिम मंडळ, कृष्णापुरी फ्रेंड्स ग्रुप पाचोरा, बजरंग दल पाचोरा या सर्वांच्या मार्फत जामनेर रोडवरील मानसिंगका कॉर्नर सत्यम बुक या दुकानाजवळ भव्य असा मंडप उभारून त्या ठिकाणी संध्याकाळच्या श्री हनुमान जयंतीनिमित्त मिरवणूकमध्ये सामील झालेल्या सर्व भक्तांसाठी जवळजवळ चार ते पाच हजार कार्यकर्त्यांना व भक्तगणांना पिण्याचे थंड पाण्याचे बॉटल देण्यात आले. यावेळी अग्रवाल समाजाचे सर्व तरुण कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच यावेळी मंडपात श्री हनुमान जयंतीनिमित्त श्री हनुमान चालिसा व हनुमान गीता गाण्यात आले. यावेळी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. या अग्रवाल समाजाच्या तरुण कार्यकर्त्यांनी चांगला उपक्रम राबवला, त्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन व कौतुक होत आहे. केसरी नंदन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष अग्रश्री मोहन अग्रवाल, फ्रेंड्स ग्रुपचे अध्यक्ष अग्रश्री सीताराम अग्रवाल, महावीर अग्रवाल, महावीर गौड, दिलीप मुथा, राजेश पटवारी, गोपाल पटवारी, रमेश अग्रवाल, संजू पटवारी, नयन मुथा, श्रीकांत मुथा, दिनेश अग्रवाल, पंकज बाटिया, निर्मल पटवारी, रमेशजी मोर आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
भाई, सहस बदन तुम्हरो जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहीसा. जम कुबेर दिगपाल जाते, कवि कोविद कहि सके कहाते. तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाय राजपद दीन्हा. तुम्हरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. जुग सहस्त्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु.